चर्चा सुरू आहे रोज प्रश्न पुण्याच्या या चर्चेला लवकरच आपल्याला उत्तर मिळेल तिन्ही पक्ष मिळून आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्यांची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल मुख्यमंत्री पदाची जशी चर्चा सुरू आहे तशी राज्यातल्या वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे त्यांची सुद्धा उत्सुकता चांगली जाते आधी मुख्यमंत्री ठरेल तर मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील त्यामुळे मला असं वाटतं की आधी त्यानंतर मंत्र्यांची पण जी काही नावं आहेत ती आपल्या लक्षात ईव्हीएम वरून विरोधी पक्ष आता जनआंदोलन सुरू करत आहेत वेगवेगळ्या वे पद्धतीचे केसेस करण्याचे आदेश दिलेले शरद पवार असतील सगळ्या पक्षात याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलंय की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे ईव्हीएम ची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे हा रेडी चढा आता बंद केला असल्यामुळे आणि आगामी निवडणुक असतात किंवा ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चर्चा आहे मला याची भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढणार अशी चर्चा आम्ही मिळून ठरवतो काही अजून घेऊन भाऊ शपथविधी शपथविधी शपथविधी